बघा, x व्यस्त चलनात y असताना जेव्हा x बरोबर 20 तेव्हा y बरोबर 8. जर का x बराबर 5 असेल तेव्हा y बराबर किती, असा प्रश्न व्यस्त चलन या घटकावर आधारित. मित्रांनो, व्यस्त चलन आणि समचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. व्यस्त चलन या घटकावरील उदाहरणं सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2. ह्या दोन राशी, ही पहिली आणि ही दुसरी. चलनासंबंधी विशेष माहिती, एकंदरीत माझं व्यस्त चलन आणि समचलन ह्या प्लेलिस्ट बघा. चलनाचे मुख्यत्वे दोन प्रकार, एक समचलन, व्यस्त चलन आणि त्या राशी संबंधीचे महत्वाचे गुणधर्म. एकंदरीत खुलासेवार माहितीसाठी चलन हा संपूर्ण एपिसोड जर का तुम्हाला अभ्यासायचा असेल तर व्यस्त चलन, समचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता या प्रश्नामध्ये ह्या दोन राशी कोणत्या, जसं की x1 y1 ही पहिली राशी, इथं x2 आणि हे y2 दुसरी राशी. याची मांडणी कशी सर? सूत्र पुन्हा एकदा मांडा. x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2. आता पहिल्या राशीतील x 20 y 8 आहेत, दुसऱ्या राशीतील x 5 आहेत आणि आपल्याला प्रश्न दुसऱ्या राशीतील y किती असा. लेकरांनो, गणिताचे काही बारकावे ठोकताळे पक्के पाठ करा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. समोर हा दुसऱ्या राशीतील y हा भाग 4 न गेला सर, इथं आता 4 आणि 8 अंशामध्ये उरले. या 4 आणि 8चा गुणाकार अर्थात 32 बराबर हा दुसऱ्या राशीतील y. प्रश्नामध्ये दुसऱ्या राशीतील y बराबर किती असा प्रश्न, 32 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, समचलन व्यस्त चलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा. त्या प्रश्नांचं तात्काळ उत्तर देणं मला सुलभ होईल. ओके.